नेपाळमध्ये हिंसाचारामुळे परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. त्यामुळे भारताच्या सीमारेषा बंद करण्यात आल्यात. मात्र मोठ्या संख्येनं भारतातले पर्यटनासाठी गेलेले नागरिक तिथं अडकून पडलेले आहेत. राज्यातल्या ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाडमधल्या एकशे बारा जणांचा यामध्ये समावेश आहे. भारत सरकारनं आपली त्वरित सुटका करावी, अशी मागणी या पर्यटकांकडून केली जाते.
Nepal ट्रिप के लिए सिक्सटी फोर लोग आए हैं, उसमें महिलाएं चालीस हैं,
मुरबाडचे आमदार किसन कथोरेंनी नेपाळमध्ये अडकलेल्या पर्यटकांशी फोनवरून संवाद साधून त्यांना धीर दिलाय आणि मदतीचं आश्वासनही दिलेलं आहे.
उसमें महिलाएं चालीस। मुरबाड से हम लोग अ, Nepal ट्रिप के लिए सिक्सटी फोर लोग आए हैं, उसमें महिलाएं चालीस हैं, पच्चीस जेंट्स हैं और हम लोग इधर पोखरा में तीन दिन से हैं। अ, कल इधर कर्फ्यू था, इसलिए हम पोखरा से बाहर नहीं जा सके। मिलिट्री के लोगों ने बोला है कि आप बाहर मत निकलो, लेकिन हमारी भारत में जाने की व्यवस्था सरकार ने करनी चाहिए, ऐसा हमें लगता है कि आप लोग हमें सहकार्य करें।
नेपाळच्या दर्शनासाठी मुरबाड तालुक्यातली दोन ट्रिप गेलेले आहेत. त्यापैकी एका ट्रिपमध्ये सत्तेचाळीस लोक आहेत, ते काठमांडूला अडकलेले आहेत. काठमांडू हा डेंजर झोनमध्ये आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथे दंगलींचा हे झालेलं आहे. वातावरण एकदम गंभीर आहे तिथे, पण आमची लोक हॉटेलमध्ये सुरक्षित आहेत. त्यांच्याबरोबर सतत माझं व्हॉट्सअपवरून बोलणं चालू आहे. त्याच्यानंतर पासष्ट लोक आहेत ती पोखराला आहेत. पोखरामध्ये जास्त काही गोंधळ नाहीये, पण जाळपोळ चालूच आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर संपर्क साधून आपण त्यांची व्यवस्था करण्याचा खूप चांगला प्रयत्न केलाय.
Zee चोवीस तास.